नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नाही, नवीन सुरुवात नाही. आता वाजले आहे साडेनऊ आणि आम्ही निघालो आहोत अचानक भयानक दापोलीला. तर अन्वी नेमकी दिवसभर खेळून दमलेली आहे आणि बॅग पटकन पॅक करून घेतले, कारण जास्त कपडे घ्यायची गरज नाही आहे. बहुतेक कपडे आहेत तिथे मुलांचे, मला फक्त व्हिडिओ शूटसाठी लागतील कपडे म्हणून घेतलेले आहेत. अमोल इथेच आहेत, आई, बंटी, शुभ्रा, मी आणि मुलं आम्हीच निघालो आहोत. तर चला आता आम्ही मी जाते पुढे, मग तुम्हाला व्हिडिओ दाखवते. तृषा बाय
आतू इबा बाय.
बाय. अरे वा, बाय केलं केलं केलं, बाय
तुला खोटं वाटतंय बाय करता ते.
त्यांना वाटलं दवाखान्यात जातोय आपण.
बाय.
इंजेक्शन द्यायला चालले सगळे.
तू झाला आतमध्ये झाला.
हा इंजेक्शन इंजेक्शन
गावी गावी चाललोय मी गावी. बाय बाय बाबांकडे.
बाबांकडे.
आई पण येते.
आई ना तर जाऊ.
खेळा. हा खेळा, बाय.
अन्वी आहे घरी या, अन्वी बरोबर खेळ.
डोकं डोकं
हा
आणू आहे.
डोक लय आहे.
अन्वी त्याला
ये बलून पाहिजे तिला. आ, बलून पाहिजे.
बलून आहे घरी आहे.
बल्लून.
मामा देतील आणून.
हम्म, गाडी आहे. ते एका ठिकाणी ना सी एन जी भरायला आम्ही थांबलेलो ना, तर तिथे हा फोटो कॅप्चर केलेला. खूप छान वाटत होतं. थोडंसं पुढे आलेली आणि मस्त ओला रस्ता होता आणि दिव्याचा उजेड ना त्या ओल्या रस्त्यावर पडलेला, बा बघून एवढं छान वाटत होतं ना, म्हणून त्याचा व्हिडिओ पण बनवला आणि एक फोटो काढून घेतला. येत नाही. अडीच वाजलेत ना, रात्रीचे अडीच वाजलेत. चहा प्यायला जरा ब्रेक घेतला इथे. आईला विचारू. हा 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 तर हा आहे खेड डेपो. दिवसभर जो भरगच्च भरलेला असतो तो आता तिथे कोणी नाही, पण चार वाजल्यापासून चालू होतील. तर फायनली आम्ही दापोलीला घरी आलेलो आहोत आणि क्लायमेट एवढं भारी वाटते ना, मस्तच गारवा आलेला आहे. सकाळचा व्ह्यू तुम्हाला मी सकाळी दाखवेल. बरोबर साडेतीन वाजता आम्ही पोचलो. दहा वाजता निघून साडेतीन वाजता बरोबर पोचलेलो आहोत, कारण कुठेही जेवायला किंवा काही खायला थांबलो नाही. मधी फक्त चहा प्यायला आम्ही थांबलो. हे बघा वाजले आहेत साडेतीन. गाडीतून सामान वगैरे काढलेलं आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळी साडेतीन वाजता आलो आहोत आम्ही. हे ना पोरं मागे बघतात, जी झाडं लावलेली ना मेमध्ये, ते किती आले ते बघायला गेलेत. आणि गावचं क्लायमेट बघा आता, सगळीकडे हिरवळ आहे सगळीकडे. हे बघा. तर अचानक आमचं दापोलीला यायचं ठरलं. हे बघा सगळीकडे हिरवळ आहे मस्तपैकी. आता थोड्या वेळाने पाणी सोडायला जाऊ ना आम्ही, तर तुम्हाला दाखवते मी वरचं एक क्लायमेट. जे आधीच्या म्हणजे मेला मेमध्ये आम्ही राहिलो होतो ना, तेव्हा पाणी सोडायला जायचो, तेव्हा तेव्हाची व्हिडिओ बघा आणि आत्ताच्या बघा. मस्त वाटतंय गावी येऊन. अचानक ठरवलं गाय गावी यायचं. कोकणात कोणाला नाही आवडत, सगळ्यांनाच आवडतं. तर चला आजचा डेली ब्लॉग बघायला तयार राहा. काय करणार आहोत, कुठे जाणार आहोत फिरायला. जस्ट उठली, ब्रश केला आधी आणि पप्पांनी चहा ठेवलेला आहे. बाकीचे सगळे झोपलेत. तर चला भेटू नंतर, बाय.